7 नोव्हेंबर भारत स्काऊट आणि गाईड स्थापना दिन उत्साहात साजरा. कोल्हापूर जिल्हा कार्यालयात प्रेरणादायी कार्यक्रम. रोज एक सत्कृत्य करण्याची स्काउट गाईडची प्रतिज्ञा. भारत स्काउट आणि गाईड जिल्हा कार्यालय, कोल्हापूर येथे 7 नोव्हेंबर भारत स्काउट आणि गाईड स्थापना दिन मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात 118 स्काउट गाईड आणि 11 युनिट लीडर्स सहभागी झाले होते. सकाळी 10:30 वाजता ध्वजारोहणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि स्काउट चळवळीचे जनक लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यावर्षी स्काउट चळवळीचा 75वा वर्धापन दिन असल्याने हा दिवस अधिक उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमातील प्रमुख वक्ते व ज्येष्ठ स्काउटर श्री विलास पोवार यांनी शाहू महाराजांनी कोल्हापुरात स्काउट चळवळ कशी रुजवली याचा ऐतिहासिक आढावा घेतला. त्यांनी स्काउट कौशल्य म्हणजे जीवन कौशल्य असल्याचे सांगत प्रत्येक स्काउट गाईडने रोज एक सत्कृत्य करण्याची प्रतिज्ञा द्यावी असे मार्गदर्शन केले. दादासाहेब मगदूम हायस्कूलचे स्काउट चिरंजीव युवराज नाईक याने स्काउट कौशल्यावर आकर्षक चित्रे सादर केली होती, जी कार्यालयाच्या दर्शनी भागात प्रदर्शित करण्यात आली. कार्यक्रमात श्री दत्ताबाळ English medium school, Dattabal semi English school, fort international school, Dadasaheb Magdum high school व ज्युनियर कॉलेज या शाळातील स्काउट आणि गाईड युनिट लीडर्स सहभागी झाले. कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन श्री मंगेश वानखेडे व श्री गोरक्ष पाटील यांनी केले. Artha Rajya News Marathi sports wing प्रतिनिधी राजेश भोसले.
Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.